नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी अर्चना आणि तुम्ही पाहत आहेत स्वामी भक्ती मराठी. श्री स्वामी समर्थ हे दत्त महाराजांची पूर्ण ब्रह्मस्वरूप तिसरं अवतार आहे. भक्तांनी त्यांना ज्या स्वरूपात पाहिलं त्या रूपात त्यांना दर्शन दिलं आहे. तर कधी विठू माऊलींच्या रूपात तर कुणाला विष्णूंच्या रूपामध्ये. तर महाराजांनी भक्तांच्या कल्याणाकरता अनेक लीलाही दाखवल्या आहेत. तर दहा एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांचं प्रकट दिन आहे. तर या दिवसानिमित्त, या दिनानिमित्त आपण विशेष सेवा देखील करत असतो. अनेक सेवा आपण करत असतो आणि या काळात आपण ज्या काही सेवा करतो तर त्याचे फलही आपल्याला नक्कीच मिळते. तर तुमची जी काही मनोकामना आहे तर ती या दिवसामध्ये स्वामींकडे व्यक्त केली आणि सेवा केली तर नक्कीच तुमची इच्छाही स्वामी नक्कीच पूर्ण करतील. त्यासोबतच ज्यांना या सेवा करायला जमणार नाही तर त्यांनी काय करावं, तर त्यांनी गुरुचरा चरित्रातील हा एक अध्याय पठण करायचा आहे. तर हा अध्याय पठण केला तरीही गुरुचरित्र गुरुचरित्र पारायण केल्याचं फळ तुम्हाला मिळेल. तर कोणता अध्याय वाचायचा आहे तर हे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर श्री स्वामी समर्थ महाराज हे भक्तांना कधीही एकटं सोडत नाही. आपल्याला या काळामध्ये गुरुचरित्र पारायणही करायचं आहे आणि ज्या त्यासोबतच आणखी काही सेवा पण करायची आहे. तर ज्यांची इच्छा असूनही कधी कधी हे पारायण करायला जमत नाही तर हे पारायण जर केलं तर आपल्याला कधीच कसलीच कमी भासत नाही. स्वामी कधीच कसली कमी पडू देत नाही, कारण हे पारायण करणारा व्यक्तीच हा खूप भाग्यवान असतो. तर आपल्याला गुरुचरित्र पारायण करणं शक्य नसेल तर गुरुचरित्रातील आपल्याला हा एक अध्याय रोज वाचायचा आहे. तर स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत म्हणजेच दहा एप्रिलपर्यंत आपल्याला रोज हा एक अध्याय पठण करायचा आहे. आणि ज्यांना हा अध्याय पण पा पठण करणं शक्य नाही तर त्यांनी काय करावं, तर त्यांना त्यांनी हा एक श्लोक म्हणायचा आहे. तर अगदी कमी वेळ लागेल यासाठी. तर गुरुचरित्रामधील आपल्याला नववा अध्याय पठण करायचा आहे. तर हा रोज आपल्याला पठण करायचा आहे. तर एकवीस मार्चपासून तुम्ही या सेवेला सुरुवात करू शकता. तर एकवीस मार्च ते दहा एप्रिलपर्यंत आपल्याला ही सेवा करायची आहे. तर ही तर ही सेवा पठण करताना तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही हा अध्याय पठण करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा या दरम्यान तुम्ही हा अध्याय पठण करू नका, कारण ही वेळ दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते आणि हा काळ सोडून तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही हा अध्याय पठण करू शकता. तर यासाठी काय नियम आहेत, काय नियम पाळायचे आहे, तर बघा, ही सेवा करताना आपल्या आपल्याला मांसाहार वर्ज्य करायचा आहे. त्यासोबतच अपशब्दही कुणास बोलायचे नाही. तसेच मासिक धर्म असेल तर हा ही सेवा करायची नाही. त्यासोबतच सूतक असेल तर तेव्हाही आपल्याला हे अध्याय पठण करायचे नाही. तर त्यावेळी तुम्ही श्रवण केलं तरीही चालेल, पठण नाही करू शकत पण तुम्ही श्रवण करू शकता आणि नामस्मरण करू शकता. नामस्मरण केले तरीही चालेल. तसेच ज्यांना पठण करणे शक्य नाही तर त्यांनी श्रवण केलं तरीही चालेल. तर तुमची कामं करत करतही तुम्ही हे श्रवण करू शकता.
त्यासोबतच प्रवासातही तुम्ही हा अध्याय पठण करू शकता. त्यानंतर ज्यांना हा अध्यायही पठण करणं शक्य नाही तर त्यांनी एक श्लोकी गुरुचरित्र हे पठण करावे. तर हे जास्त मोठं नाही, त्यामध्ये एकच श्लोक आहे आणि ते रोज आपल्याला अकरा वेळा पठण करायचं आहे. तर दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही हे पठण करू शकता. तर हा श्लोक म्हटल्याने दत्त महाराजांचं आणि श्री स्वामी समर्थ महाराजांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळेल. तर हा श्लोक रोज अकरा वेळा पठण करायचा आहे. त्यासोबतच तुम्हाला जर एकशे आठ वेळा किंवा एकावन्न वेळा किंवा एका एकवीस वेळाही पठण करायचं असेल तर तुम्ही तेही पठण करू शकता किंवा तुम्ही अकरा वेळा पठण केलं तरीही चालेल. तर हा श्लोक म्हणताना देवासमोर बसूनही तुम्ही पठण करू शकता. तर देवासमोर बसला बसल्यानंतर प्रथम एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा श्लोक आपल्याला अकरा वेळा म्हणायचा आहे. तर रोज आपल्याला ही सेवा करायची आहे. रोज अकरा वेळा हा श्लोक आपल्याला म्हणायचा आहे, पठण करायचा आहे. तर ही सेवा करूनही आपल्यावर संकट येणार नाही, संकट येणारच नाही असं नाही, तर कर्माचे भोग हे आपल्याला भोगावेच लागतात. पण या सेवा केल्याने त्याचा वेग हा कमी होतो. तर ही सेवा क फक्त मनापासून करा, त्याचं फळ हे नक्कीच आपल्याला केव्हा ना केव्हा मिळतंच. त्यामुळे कधी कधी फळ मिळालं नाही म्हणून सेवा थांबवू नका, तर केव्हा ना केव्हा आपल्याला त्याचं फळ हे मिळतंच. त्यासाठी तुम्ही फक्त सेवा करत राहा, नामस्मरण करत राहा. स्वामी नक्कीच तुमच्या ज्या काही अडचणी, ज्या काही समस्या आहेत तर त्या नक्कीच हळूहळू कमी करतील. तुम्हाला तुमच्या सेवेचं फळही ते नक्कीच कमी केव्हा ना केव्हा देतील. तर अवश्य स्वामींच्या प्रकट दिनापर्यंत तुम्ही गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचून बघा आणि त्यासोबतच हा एक श्लोकही वाचा. तुम्हाला गुरुचरित्र पारायण करायला जमत नसेल तर तुम्ही या दोन सेवा अवश्य करा. खूप जास्त वेळही नाही लागणार या सेवेला, तर अवश्य तुम्ही या सेवा करा आणि अनुभव घेऊन बघा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.